बारामती तालुक्यातील निंबूत येथे सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजीराव काकडे यांच्या निवासस्थानी रात्री गोळीबार झाल्याची घटना घडली. यामध्ये फलटण येथील रणजित निंबाळकर हे जखमी झाल्याची माहिती समोर येते. वडगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. पनवेल मनपातर्फे पनवेल, कामोठा, कळंबोली, खारघर या चारही प्रभागांमध्ये प्लास्टिक विरोधी कारवाई करण्यात आली. यामध्ये 1 टन सिंगल यूज प्लास्टिक पिशव्यांचा साठा जप्त करण्यात आला असून 55,000चा दंड वसूल करण्यात आलाय. पनवेल मनपा क्षेत्रात सिंगल यूज प्लास्टिकवरती प्रतिबंध करण्यात आले असून प्रतिबंधित प्लास्टिकची साठवणूक, विक्री आणि वापर करणाऱ्यांवर पनवेल मनपातर्फे कठोर कारवाई करण्यात येते. बोईसर शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर भटक्या कुत्र्यांचा हैदोस पाहायला मिळतोय. गुरुवारी संध्याकाळच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या 5 चिमुकल्या विद्यार्थ्यांवर भटक्या कुत्र्यांनी एका तासात 8 जीवघेणे हल्ले केले असून यानंतर या कुत्र्यांनी 3 पादचाऱ्यांवरही जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये हे 8ही जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बोईसर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. T20 विश्वचषक 2024ची दुसरी सेमीफायनल भारत आणि इंग्लंड यांच्यात पार पडली. भारताने रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या यांच्या दमदार फलंदाजीच्या जोरावर 7 विकेटवर 171 धावा केल्या. यानंतर अक्षर पटेल, कुलदीप यादव, जसप्रीत बुमराहच्या भेदक गोलंदाजीच्या जोरावर भारतानं इंग्लंडला पराभूत केलं. संभाजीनगरमध्ये वाहतूक पोलिसांच्या अंगावर गाडी घालून पोलिसांना चिरडण्याचा प्रयत्न केला गेलाय. पोलिसांनी संतापाच्या भरात वाहन तोडणाऱ्या चालकाला बेदम चोप दिली आहे. वाळूज औद्योगिक परिसरामध्ये दारू पिऊन टेम्पो चालकाने पोलिसांच्या अंगावर गाडी चढवली होती. छत्रपती संभाजीनगर परिमंडळ 2 चे उपायुक्त नितीन कोवत यांच्या पथकाने शहरातील शिवाजीनगर येथे एका किराणा स्टोअरमध्ये छापा टाकला. दुकानात 22 वेगवेगळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या गोणीमध्ये अवैधपणे सुगंधी तंबाखू, पान मसाला आणि गुटखा असे वेगवेगळे अंमली पदार्थांचा तब्बल 3,15,186 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 2 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध जवाहर नगर पोलीस ठाण्यात यावेळी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश आणि ओडिशा यासह विविध राज्यांची स्पर्धा सुरू असून 2023-2024 या आर्थिक वर्षात देशातील थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राने अव्वल स्थान कायम ठेवले असल्याचे आर्थिक पाहणी अहवालातील आकडेवारीतून समोर आलंय. सन 2023-24 मध्ये उद्योग आणि अंतर्गत व्यापार विकास विभागाच्या अहवालानुसार महाराष्ट्रात 1,25,101 कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक झाली आहे. मुलाला 12वीच्या परीक्षेत 90% अधिक गुण मिळूनही पुढील शिक्षणासाठी 2 लाख रुपयांची तजवीज करता न आल्यामुळे एका शेतकऱ्याने शेतात गळफास लावून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. नाशिकमध्ये भरधाव चारचाकीने महिलेच्या गाडीला धडक दिली. चारचाकी गाडी चालवणारा व्यक्ती दारूच्या नशेत असल्याची माहिती मिळते. गाडीच्या धडकेत महिला गंभीर जखमी झाल्याचं समोर येतंय. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात अपघात झालाय. संशयित मद्यधुंद तरुणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. पावसाळा सुरू झाल्याने आता साथ रोगांचा धोका वाढलाय. या पार्श्वभूमीवर 3 वर्षात शहरात डेंगी मलेरियाचे रुग्ण आढळून आलेल्या 163 अतिजोखमीच्या वसाहतींवर महापालिकेकडून विशेष लक्ष दिले जात आहे. दरम्यान जून महिन्यात छत्रपती संभाजीनगर शहरात डेंगीचा एक रुग्ण, 2 संशयित आढळले आहेत. पुण्यात झिकाचे 2 रुग्ण आढळल्याने आरोग्य यंत्रणा हादरली आहे. परंतु छत्रपती संभाजीनगर शहराला झिका व्हायरसचा धोका नसल्याचे आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलंय. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मुसळधार पावसामुळे पावसाच्या प्रतीक्षेत असलेला बळीराजा आता सुखावलाय. मात्र मुसळधार पावसामुळे दहीगाव येथे होरी नदीला पूर आला, तर सावखेडा सीम या गावाजवळ असलेल्या नदीला देखील पूर आल्याने नदीवर सुरू असलेल्या पुलाचं बांधकाम साहित्य वाचवण्यासाठी मजुरांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. हिंगोलीच्या वसमत येथे 5 वर्षांपूर्वी मंजूर झालेल्या निधीत नवीन बसस्थानक इमारत न करता वाढीव किमतीचा निधी देऊन सर्व सोयीयुक्त बसस्थानक बांधण्याची मागणी एसटी महामंडळ प्रशासनासह मंत्रालयाच्या संबंधित विभागात करण्यात आली होती. परंतु लोकप्रतिनिधींच्या पाठपुरावा अभावी अखेर मंजूर निधीमध्येच बांधकाम करण्याचे आदेश संबंधित गुत्तेदारास मिळाले आहेत. त्यानुसार जुने बसस्थानक इमारत पाडण्यास सुरुवात करण्यात आली असून तात्पुरतं बसस्थानकातून बसेस सुरू करण्याचे आवाहन करण्यात आले.
गोंदिया जिल्ह्यात गेल्या 8 दिवसापासून पाऊस दडी मारून बसला होता. मात्र सकाळपासूनच जिल्ह्यामध्ये पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. गोंदिया जिल्हावाशांना फार मोठा दिलासा मिळालाय. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये धान पिकाची पेरणी करून ठेवली होती, परंतु पावसाअभावी पेरणी केलेले धान पीक सुकण्याच्या मार्गावर होते. अनेक शेतींची कामेही खोळंबली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना या पावसामुळे फार मोठा दिलासा मिळाला. सिंधुदुर्गातील दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यात हत्तींचा धुमाकूळ सुरूच आहे. तिलारी खोऱ्यातील केर, मोर्ले, तळकट, कोलझर या गावात हत्तींनी उशाद मांडलाय. नारळ, पोफळी, केळीची हत्तींकडून नासधूस होतीये. वन विभागाने यावर कायमचा तोडगा काढण्याची मागणी शेतकरी करत आहेत.